खूप दिवसातनं लाईव्हला आलो आहे, तर सर्वांनी लाईव्हला. तर आलेलो आहे आज मका आणायला. इकडे आपला मित्र आहे. ऊन लागतंय, आता दोन वाजल्यात, हा का दोन वाजल्यात आणि ऊन लागतंय. मग सावलीला बसली मक्याच्या इथं मस्तपैकी. इकडे झाले त्याची गेम खेळायची बी जी एम I. तर बसलो म्हणलं तर वर तर खूप दिवसातनं लाईव्हला आलोय, म्हणलं येऊ आज लाईव्हला. तर सर्वांनी या लाईव्ह चॅट. मित्रांनो लाईक करा, लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मराठी माणूस आहे, मराठी माणसांना नक्की सपोर्ट करा भावांनो. आपल्या या यूट्यूब चॅनलवर Vishal vlogs बारा जावते या यूट्यूब चॅनलवर आपल्या मित्रांनो आता डेली म्हणजे आहेत ना आपल्या ब्लॉग येणार आहेत, त्याच्यामुळे हाय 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 आल्याबद्दल धन्यवाद, लाईव्हला आल्याबद्दल thank you brother. आलो या इकडे दोघं जण आलोय, बसलोय आता मस्तपैकी. मकाला आलोय, दोन वाजल्यात आणि ऊन लागतंय मरणाचं मित्रांनो, त्याच्यामुळे म्हणलं थोडंसं बसावा आणि मग आपण मका नेऊ. तर या सर्वांनी लाईक करा. हॅलो हॅलो सर्वांना हाय, आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचं मनापासून. मित्रांनो लाईक करा. तर खेळतोय बी जी एम I चालले खेळायची. ही मका तोडायची आता आपल्याला, त्याच्यामुळं बसलोय थोडा वेळ, म्हणलं आता बसून लगेच आपण मका तोडायला सुरू करूया. हे बघा नारळ किती लागलेत मित्रांनो झाडाला, गच भरले नुसतं. रणजित हाय, आल्याबद्दल धन्यवाद, लाईक करा. हे बघा नारळ झाड किती केवढे आणि नारळ किती लागले तर बघा मित्रांनो. मित्र म्हणतोय मागाशी म्हणत आत्ता काळी एक नारळ, तर लांब आहे बरं का थोडासा.
बावन्न जण आल्यात. मनापासून धन्यवाद सर्वांचं. आणि मित्रांनो लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद सर्वांचं आल्याबद्दल लाईव्हमध्ये. आणि सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला, कारण की आपल्या गावाकडचे डेली ब्लॉग मित्रांनो आपल्या म्हणजे यूट्यूब चॅनलवर येता येणार आहेत. कारण की अगोदर येत नव्हते, खूप दिवस झाला आपण टाकत नव्हतो, पण आता आपण प्रयत्न करतो टाकायचं. कारण की दोन चॅनल आहेत ना, ते दोन चॅनलवर मित्रांनो एवढं लक्ष द्यायला येत नाही आहे. कारण की एक चॅनल आहे आपलं, त्याच्यावर डेली आपले व्हिडिओ असतात. आणि ह्याच्यावर आपला टाईम भेटला तर आपण नक्कीच येऊ. का हो मका न्यायला आलोय. लाईक सबस्क्राईब, दोन लाईक आहेत, एकच लाईक आहे, लाईक करा मित्रांनो. हिंदी हिंदी का लाईक करो भाई, लाईक करो. लाईक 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 करा भावांनो, एकच लाईक आहे. Thank you thank you bro, subscribe करो. हमारे मित्रांनो यूट्यूब चैनल है ना, उस मराठी ब्लॉग आता है, हिंदी में नहीं आता लेकिन thank you thank you thank you bro. Subscribe करना हमारे चैनल को. इधर देखो हमारा फ्रेंड इधर बैठा है, क्या कर रहा है देखो. दो लाइक, thank you, like करना. चला मित्रांनो तोडायला सुरू करूया मका. चल परत तोड माझी, चल मका तोडू. ही तोडायला सुरुवात करू. आपण ब्लॉग पण टाकलाय मित्रांनो, तुम्ही नक्कीच बघा. आपण ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व दाखवले, नक्कीच ती ब्लॉग पण बघाय विसरू नका. ब्लॉग टाकलाय आणि आता आपण तोडायला सुरुवात करूया. आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका. तर चला आपण आता तोडायला सुरू करूया. पंधरा जण वॉचिंग, पंधरा जण आहेत. हॅलो हॅलो, हाय सर्वांना, हाय, नमस्कार. हे बघा तोडायला सुरुवात केली मित्रांनी, तोडायला सुरुवात केली. ऊन मरणाचं आहे बरं का, ऊन लागतंय मित्रांनो, ऊन खूप आहे. आलोय मकाला, हे बघा किती ऊन आहे इकडे. नीट तोड. कसली भरली आहे मका ही. मका बघा कसली मकाचं कणीस भरले नुसतं, केवढं झालंय बघा. ही मका बघा कणीस काय होतंय. Thank you thank you. ठीक आहे ठीक आहे.
तीन कोण घेऊन
रणजित
खोटी काढले घेतलं
तोड. कुठे कुठे?
तिथं आपण गेलो.
हां हां चल की दर लाग.
आज जाऊन तोडायचं मग
हे फक्त धर की थोडा वेळ इकडे इकडे चल.
ठीक आहे.
थोडं झूम करून दाखवायचं. बोल काहीतरी मित्र तर काही बोला नाही, नुसता कॅमेरा धरला मित्रांनी.
नीट तोड खाली हनवायच.
बघा मित्रांनो, किती तोडली आपल्या भावाने. दोन कळ केल्यात नेटक बाबा, तरी अजून तोडतोय.
मका एवढी तोडायची, एवढी तोडली की झालं.
तो काय म्हणतोय बघा, झालं त्याचं वज. एक व
हे वजन बांधायचं लय झाले आता वजन मोठं.
वज झालं त्याचं बघा.
हा काय म्हणलं?
किती दिवसाचं नेतोय तू आता?
होय, मला दोन दिवस जातो घास आणला आहे मकाशी जाऊन.
हम्म.
घास एक टायमिंग आणि एक टायमिंग मका टाकले का नाही ओकेच, म्हणजे काहीच म्हणजे टेन्शन नाही.
हा, टेन्शनच नाही का परत?
मका आणि घास असल्या मग मका म्हणले की जास्त लागणार ना, असा विषय होतो.
मग काय
आपण फक्त मकाच घालत नाही. तुला किती दिवस जाते एकदा?
मिक्स घालतो का? मला होय, मला दोन दिवस जाते की.
हा किती दिवस?
दोन.
होय, आता मला पण दोन दिवस जाते. दोन दिवस काय, सकाळ संध्याकाळ फक्त टाकतो मका, आणि दुपारी असती ही.
हम्म.
हा दुपारी आपली टाकायचं घास.
हम्म.
हम्म तोडली तोडली मित्रांनो मका. वज बांधले आपलं मस्तपैकी. आता मित्राची राहिली, मित्राने कॅमेरा मोबाईल धरलेला. आता मित्र भाऊ कसं तोडतोय तर चला लाईक करा मित्रांनो. अकरा. मित्रांनो लाईक करा.
चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन.